नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Amol Patil Vlogs या चॅनेलवरती. आज आपण काही कामानिमित्त रत्नागिरीला आलो होतो आणि आता आपण मुंबई गोवा हायवेवरून जात आहे आणि वाटेत आपणाला संगमेश्वर भेटणार आहे. तर तिथे आपण, तुम्हाला माहिती आहे, जास्त काही सांगायची गरज नाही संगमेश्वरबद्दल. Chhatrapati संभाजी महाराजांना तिथं डांबून ठेवण्यात आलं होतं, त्यांना तिथं जेरबंद करण्यात आलं होतं. आणि आपण जेव्हा मॅप पाहिलं तेव्हा समजलं की वाटेतच ते लोकेशन आहे, तेव्हा आपण तिथं जायचं आहे आणि पाहू तिथं कसं कसं आहे, काय गाव कसं आहे, ती जागा कशी आहे, थोडक्यात आपण त्याचा आढावा घेऊ.
समाधी आहे तिथं, समाध आहे त्या.
मित्रांनो, तुम्ही पाहता इथे पुरातन कालीन काही मंदिर आहेत, पण लोक इथं भरपूर कोकणातली मुंबई स्थायिक असल्यानं फक्त सुट्टीच्या दिवशी येतात. आम्ही पाहिलं की भरपूर घरांना लॉक आहे पूर्णपणे आणि होतंय काय की प्रॉपर माहिती आम्हाला मिळत नाहीये, त्यामुळे वाडा नेमका कुठे आहे हे समजत नाहीये किंवा प्रॉपर माहिती मिळत नाहीये. फक्त तिथे एक बोर्ड लावलेला आहे की वा Chhatrapati संभाजी महाराजांचा वाडा जा जाण्याकडे रोड म्हणून तिथं बोर्ड लावलेला आहे, पण असं पक्की माहिती मिळत नाही की नेमकं कुठे वाडा आहे. इकडे सर्व ही पुरातनकालीन मंदिर आहेत, तर तुम्ही पाहताय. आपण थोडंसं आत जाऊन पाहण्याचा प्रयत्न करू. थोडंसं खूप वाईट वाटतंय की लोकलना सुद्धा आम्ही काही विचारलं इथं, रिक्षावाल्यांना वगैरे विचारलं, पण त्यांनी तर प्रॉपर माहिती सांगितलीच नाही, पण सरळ सांगितलं पण नाही की वाडा आहे किंवा नाही. ते बोलले वाडा इथे नाहीये बोलले, सगळं हे झालेलं आहे. पण इथे तुम्ही पाहताय आत मंदिर आहे, इकडे खाली सुद्धा मंदिर आहे. तुम्ही पाहता इकडे पिंड आहे, शंकराची पिंड आहे. आपण तिकडेच कर्णेश्वर मंदिरात सुद्धा गेलो, तिकडे सुद्धा शंकराची पिंड वगैरे इकडे खाली सुद्धा पाहू शकताय. आणि तुम्ही पाहू शकताय कसं दरी खोऱ्यातील एकदम असं एकदम खोऱ्यामध्ये म्हणतो ना आपण, एकदम खोल दरीमध्ये वसलेलं अशी गाव आहे ती. इकडे सुद्धा अशी मंदिर आहेत.
भरपूर गोष्टी असतात, आपलाच इतिहास आपणाला माहिती नसतो. काही लोक येतात की बाबा चला कुठेतरी आपणाला थोडीशी माहिती मिळाली, त्या आधारे आपण शोधण्याचा प्रयत्न करतो की कुठे काय आहे कसं आहे. पण विषय असा होतो की तिथं गेल्यानंतर असं समजतं की तिथल्या लोकांनाच प्रॉपर माहिती नाही आहे भरपूर गोष्टींची. तोच अनुभव आता सध्या इथं आला. इथं आल्यानंतर म्हणजे असं प्रॉपर माहितीच मिळू शकली नाही नेमकं कुठे काय आहे कसं आहे. खरोखर इथं एका गाईडचं असणं खूप गरजेचं आहे, कारण आपण सध्या जे शूटिंग करतोय किंवा जिथे आहे आपण ज्या जागेवरती, काय जागेचं महत्त्व म्हणजे मला कळत नाही किती महत्त्व तुम्हाला कुठल्या भाषेत सांगावं किंवा कुठल्या शब्दात वर्णन करावं. कारण Chhatrapati संभाजी महाराजांना इथूनच कैद करून जेरबंद करून पुढे घेऊन जाण्यात आलं. आणि अक्षरशः म्हणजे आता तुम्हाला काय सांगायचं, थोडंसं भावनिक गोष्टी आहेत, आपलं थोडं हे पण होतंय, पण खरोखर अक्षरशः काहीतरी इथे बोर्ड लावणे किंवा ॲटलिस्ट लोकल जी ग्रामपंचायत म्हणा किंवा जे प्रस प्रशासकीय जे पण लोकं असतील इथली लोकल, त्यांनी इथे प्रॉपर बोर्ड लावणं खूप गरजेचं आहे. कारण मगासपासून आम्ही पाहतोय भरपूर लोकं अक्षरशः शोधतायत वाडा कुठे आहे, नेमकं कुठे प्रकार हा घडला, कुठे हे झालं, सगळं ब विचारतात प्रत्येकाला. आम्ही पण एकमेकाला विचारतोय की समोरचे आम्हाला विचारतायत, पण प्रॉपर अशी माहिती मिळू शकत नाही. आणि ॲक्च्युली विषय असा पण आहे की भरपूर घरं इथं बंद आहेत, चाकरमाने आहेत कोकणात भरपूर, मुंबईवाले स्थायिक आहेत, सुट्टीला कधीतरी इकडे येतात, एक आठवडा दोन आठवडे राहतात, परत त्यांच्या नोकरीसाठी परत ते आपल्या रोटीसाठी जातात मुंबईला. पण प्रॉपर बोर्ड असे लागणं खूप जरुरी आहे. आता इथे एक वाडा आहे आणि तुम्ही पाहता इथे हार वगैरे ठेवलेला आहे, पण नेमका हाच वाडा याच्यावरती आता मी मी पण तुम्हाला सांगू शकत नाही की हा खात्रीशीर सांगू शकत नाही की हाच वाडा असेल किंवा काय, कारण काही आपल्याला आयडिया नाही. त्यामुळे असं फॉल्स इन्फॉर्मेशन देणं सुद्धा खूप चुकीचं आहे, कारण हा खूप मोठा एक इतिहास आहे आणि असं इतिहासाला काही पण सांगणं चालत नाही, कारण प्रॉपर माहिती जाणं हे खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे मी तुम्हाला असं सांगू शकत नाही की तोच वाडा आहे किंवा ते मंदिरं वगैरे आहेत. हा, पण बोर्ड तिथे लावलेला आहे, संभाजी महाराज यांचा वाडा, Chhatrapati संभाजी महाराज यांचा वाडा, आणि बोर्ड तर लावलेला आहे, पण नेमकं माहीत नाही कसं आहे काय आहे. आता आपण रिटर्न चाललो आहोत मुंबईला, कारण आपल्याला भरपूर वेळ झालेला, ऑलरेडी पाऊस भरपूर आहे, पण प्रॉपर माहिती अशी काही मिळू शकलेली नाही आहे, काय आयडिया नाही आहे आता. कारण तुम्ही पाहताय बघा गाड्या वगैरे येत आहेत, थांबतायत, इथे बोर्ड लावलेला आहे, पुढे मंदिराकडे पण जात आहेत.
तर पाहू जर पुढच्या वेळेस जर आपणाला करता आला व्लॉग याच्यावरती प्रॉपर माहिती घेऊन किंवा प्रॉपर हे करून तर नक्की आपण प्रयत्न करू काहीतरी तुम्हाला दाखवण्याचा किंवा इथं थोडीशी माहिती हे करण्याचा. तुम्ही पाहता इथे कर्णेश्वर मंदिर आहे, परत त्याचबरोबर इथं लिहिलेलं आहे Chhatrapati संभाजी महाराज वाडा जाण्याचा मार्ग लिहिलाय, पण नेमका वाडा नेमका कुठे याच्याबद्दल आम्हाला काही अजून समजलं नाही किंवा नेमकी माहिती मिळाली नाही. ठीक आहे, आपण आता एंड करूया इथे. जास्त काही माहिती मिळू शकली नाही. छोटासाच व्हिडिओ असणार आहे हा. धन्यवाद. थोडीशी नाराजगी पण आहे कारण आपल्याला काही प्रॉपर माहिती मिळाली नाही. चालेल, धन्यवाद. चला.